नमस्कार मित्रांनो, मी नीना Anu Neenu vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आहे. हा Pandharpur तुळजापूर आणि ganagapur यात्रेचा दुसरा भाग आहे. पहिल्या भागात आपण पाहिलं की आपण पुण्याहून साडेचार वाजता पहाटे निघालोय आणि पंढरपुरात साडेनऊ वाजता पोहोचलो आहे. या भागात आपण Pandharpur आणि तुळजापूरचं दर्शन करणार आहोत. आज आहे दिवाळीचा दिवस, त्यामुळे रस्त्यावर सर्व ठिकाणी आपल्याला कंदिलांची दुकानं, रांगोळ्यांची दुकानं अशी पाहायला मिळत होती. इथे आल्यावर छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण गाडी पार्क केली. इथे मोफत पार्किंग सुविधा उपलब्ध आहे. गाडी पार्क करून चौकापासून सरळ चालत आल्यावर पाच मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. मंदिराला चार द्वार आहेत. पूर्व द्वाराने आपल्याला मंदिरात प्रवेश मिळतो आणि पश्चिम द्वाराने आपल्याला मंदिरातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. इथून सरळ चालत गेल्यावर आपल्याला प्रथम श्री Sant Namdev पायरी लागते. त्याच्या अगदी समोरच श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप आहे. तिथेच आपल्याला मोबाईल लॉकर सुविधा उपलब्ध आहेत आणि त्याच्या अगदी बाजूलाच आपल्याला चौकशी कक्ष दिसतो आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला चपला काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. मंदिरात मोबाईल नेण्याची परवानगी नसल्या कारणाने आपण आपले मोबाईल येथील असलेल्या मोबाईल लॉकरमध्ये जमा करू शकता किंवा पुढेही दर्शनाचे रांग लावण्याच्या मार्गावर काही ठिकाणी मोबाईल आणि चपला ठेवण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. आम्ही इथेच आमचे चपला आणि मोबाईल ठेवून पुढे मंदिरात दर्शन घ्यायला गेलो. पाऊण तासात आमचं दर्शन झालं. विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहताना अगदी तिथून हलूच नये असं वाटत होतं. विठू माऊलींचं ते रूप अगदी आयुष्यभर डोळ्यात साठवण्यासारखं आहे. विठ्ठलाचे दर्शन घेऊन आम्ही Sant Namdev महाराज पायरीचे दर्शन घेतलं आणि अगदी समोर संत चोखोबांच्या समाधी मंदिराचे दर्शन घेतलं. sant chokhamela यांची अशी कहाणी आहे की ते महार असल्या कारणाने त्या काळात त्यांना मंदिरात प्रवेश मिळत नव्हता. तर त्यांची भक्ती पाहून विठ्ठलांनी त्यांना स्वतः दर्शन देण्यासाठी मंदिराचे मुखच त्यांच्याकडे फिरवले. sant chokhamela यांचे मूळ गाव मेहुणे राजे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. लहानपणापासूनच ते विठ्ठल भक्त असल्या कारणाने नेहमी विठ्ठलाचे नामस्मरण करत असत. एकदा ते पंढरपुराला आले. तेथे त्यांनी संत नामदेवांचे कीर्तन ऐकले. त्या कीर्तनाने प्रभावित होऊन त्यांनी मा-, नामदेवांना आपले गुरु मानले. पुढे ते पंढरपुरातच राहू लागले, परंतु उच्चवर्णीयांनी त्यांना मंदिरात प्रवेश दिला नाही. म्हणून संत चोखामेळांनी चंद्रभागा नदीच्या पलीकडे त्यांनी एक छोटीशी झोपडी बांधली आणि तेथे राहूनच ते विठ्ठलाची नित्यनेमाने पूजा करू लागले.
एकदा ते मंगळवेढा येथे एका भिंतीच्या बांधकामावर काम करत होते. दुर्दैवाने ती भिंत त्यांच्यावर कोसळली व संत चोखामेळा त्याखालीच दबले गेले. त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतरही त्यांच्या हाडामधून विठ्ठल विठ्ठल असा जपनाम येत होता. त्यांची ती हाडं घेऊन पंढरपुराच्या विठ्ठल मंदिराच्या पायऱ्यांजवळ पुरण्यात आली आणि तीच संत चोखामेळांची पंढरपूरमध्ये समाधी आहे. त्या समाधीचे आजही वारकरी आणि भक्तगण भक्तिभावाने पूजा करतात. समाधी मंदिरापासून समोरच्या दिशेने अगदी सरळ पाच मिनिटावर चालत गेल्यावर नदीच्या घाटावर आपल्याला अनेक मंदिरं पाहायला मिळतात. तिथलेच एक मंदिर म्हणजे भक्त पुंडलिकांचे. कलियुगा माझी अपरूप झाले, भक्तांच्या दर्शना भगवंत आले, पुंडलिका भेटी परब्रह्म आले. पुंडलिकासाठी धाव घेई श्रीहरी, करकटीवरी उभा विटेवरी, नित्य पंढरीत नामघोष चाले. धन्य पुंडलिक धन्य त्याची सेवा, भूलोकी आणिला कैवल्याचा ठेवा, पिढ्यां पिढ्यावरी उपकार केले. विठ्ठल चरणी नाही भेदभाव, नाही जातपात नाही रंकराव, समतेचा ओघ पुढे पुढे चाले. चंद्रभागेच्या काठावर आल्यावर आपल्याला बरीचशी मंदिरं पाहायला मिळतात. त्यातलं सर्वात उंच शिखर असलेलं मंदिर हे आहे भक्त पुंडलिकांचं मंदिर. नदीवर येण्या जाण्याच्याच रस्त्याला एक द्वारकाधीश मंदिर आहे. हे मंदिर म्हणजेच ग्वाल्हेरच्या सिंधियांचा वाडा, म्हणजेच ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारचा वाडा. मंदिरात द्वारकाधीशाची सुबक अशी मूर्ती आहे.
हे मंदिर दगडी बांधकामाचे असल्या कारणाने मंदिरात प्रवेश करताच आपल्याला गारवा जाणवतो. हे मंदिर म्हणजे शिंदेचा राजवाडा असला कारणाने या मंदिराची संरचना किंवा या घराची संरचना राजेशाही थाटागतच आहे. या परिसरात बरीचशी मंदिरं आहेत. आम्ही दर्शन घेऊन आता परतीच्या प्रवासाला निघालो. निघताना इकडची झुणका भाकर खाऊन आपल्या पोटाची आणि मनाची तृप्ती करून निघालो. आषाढी कार्तिकीला जेव्हा वारकरी वारीसाठी पंढरीत येतात तेव्हा याच ठिकाणी त्यांची राहण्याची सोय केली जाते. हा परिसर फारच मोठा आहे. आमचे विठ्ठलांचे दर्शन फारच उत्तम झाले. विठ्ठलाच्या चरणी माथा ठेवून अगदी जगातलं सर्वात मोठं समाधान लाभल्यासारखं वाटतं. आता आमचा पुढचा प्रवास आहे तुळजापूरच्या दिशेने. Pandharpur ते tuljapur अंतर एकशे बारा किलोमीटरचे आहे. म्हणजेच दोन ते सव्वा दोन तास आपल्याला तिथे पोहोचायला लागतात.
आम्ही तुळजापुरात एकशे आठ भक्तनिवासमध्ये राहिलो. याची तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून आलात तर उत्तमच ठरते किंवा इथे येऊन विचारल्यावर जर रूम्स अवेलेबल असले तर ते दाखवतात. तुळजापूर नगर परिषदेचे पार्किंग चार्जेस पन्नास रुपये आहेत. इथे आपल्याला पन्नास रुपये भरून पुढे एंट्री मिळते. फ्रेश होऊन आम्ही मंदिरात जायला निघालो. आता संध्याकाळचे सहा वाजतायत आणि दिवे लागणीला सुरुवात झाली आहे. रस्त्याच्या दुतर्फा अगदी लहान मुलांची खेळणी, हळदी कुंकू, साडी चोळी, ओटी, प्रसाद, बांगड्या अशी अनेक दुकानं होती. त्या दुकानांबाहेरील रांगोळी आणि दुकानात लागलेल्या दिव्यांमुळे दिवाळीच्या रोषणाईत अगदी भर पडल्यागत वाटत होतं. एका दुकानात आपल्या चपला ठेवून आम्ही तिथून ओटीचं साहित्य घेतलं. मंदिरही लाइटिंगमुळे अगदी झळाळून दिसत होतं.
मंदिराच्या आवारात असलेल्या उजव्या सोंडेच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे देवीच्या दर्शनाला निघालो. मंदिराच्या परिसरात आपल्याला जोगवा मागणाऱ्या जोगतिणी दिसतात. यांना आपण आपल्या इच्छेनुसार दान धर्म करायचा. मंदिराच्या परिसरात जाताना देवीच्या अभिषेकासाठी, गाभाऱ्यातल्या डायरेक्ट दर्शनासाठी किंवा गोंधळासाठी विचारपूस करत असलेल्या पुजाऱ्यांची लगबग इथे दिसून येते. संपूर्ण महाराष्ट्राची कुलदैवत असणाऱ्या tuljabhavani चे दर्शन घ्यायला विविध प्रांतांतना लोक आलेले दिसतात आणि त्यांची पूजा करण्याची वेगवेगळी पद्धत आपल्याला अनुभवता येते. या दर्शन रांगेत आपल्याला नेहमी हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळते, परंतु आज दिवाळी निमित्त ही गर्दी पाहायला मिळत नाही आणि त्यामुळेच आम्हाला फटाफट देवीचं दर्शन घ्यायला जाता आले. आम्हाला दहा मिनिटातच देवीचं दर्शन झालं. देवीचे रूप फारच तेजस्वी आहे. तिच्या चेहऱ्यावर दोन प्रकारचे भाव दिसून येतात. एक तर आपल्या भक्तांवर प्रेम माया करणारी आई आणि दुसरं म्हणजे आपल्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव युद्धाला तयार असणारे उग्रभाव. असे हे देवीचे रूप पाहून गाभाऱ्यातून बाहेर पडताना कितीही मोठ्या संकटांना किंवा प्रसंगांना सामोरी जाणाऱ्या शिवरायांचे स्थितप्रज्ञ रूप आणि शत्रूचे दोन हात करताना आई भवानीने दिलेल्या तलवारीचे सामर्थ्य आपल्याला जाणवल्याशिवाय राहत नाही आणि हीच जाणीव आपल्याला संकटांना सामोरी जाण्याचे सामर्थ्य देते. म्हणून दरवर्षी न चुकता आम्ही आमच्या या कुलदेवताच्या दर्शनाला आवर्जून येतो.
सहसा ऐकू न येणाऱ्या संबळ वाद्याचा ध्वनी आपल्याला देवीच्या गाभाऱ्यात आणि मंदिर परिसरात ऐकायला मिळतो. ज्या प्रकारे महादेवाला डमरू, त्याच प्रकारे आई भवानीला संबळवाद्य फार प्रिय आहे. देवीचे दर्शन घेऊन संध्याकाळी साडेसात वाजता आम्ही पुन्हा आमच्या भक्तनिवासाकडे निघालो. तरीही अजूनही मन मात्र भरले नव्हते, म्हणून दुसऱ्या दिवशी पुढचा प्रवास सुरू करण्यापूर्वी पहाटे लवकर उठून देवीच्या पुन्हा दर्शनाला येण्याचा निर्णय आम्ही घेतला. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.